मेष राशी, आज तुमचा मूड थोडा नकारात्मक असू शकतो. तुम्हाला अपचन आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. आज जड जेवण घेणे टाळा. तुम्हाला धार्मिक विधींमध्ये रस असू शकतो. एखाद्या घटनेमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. वृषभ राशी, आज तुमच्या मनाचे ऐका. इतरांकडून जास्त सल्ला घेऊ नका. मित्रांमध्ये तुमचा आदर वाढेल. पती पत्नींमधील संबंध सौहार्दपूर्ण असतील. तरुणांना करिअरच्या नवीन संधी मिळतील. मिथुन राशी, नातेवाईक काळजीत असतील. तुमच्या कामगिरीबद्दल लोक तुमची प्रशंसा करतील. विद्यार्थ्यांना अभ्यासाची चिंता असेल. आर्थिक बाबींमध्ये अडचण येऊ शकते. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. कर्क राशी, तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमची सामाजिक प्रतिष्ठा आणि संपत्ती वाढेल. उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. कमिशनशी संबंधित कामामुळे फायदा होईल. तुम्हाला प्रलंबित निधी मिळू शकतो. सिंह राशी, तुम्हाला कुटुंबातील सदस्यांची काळजी असेल. खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आरोग्य समस्या जाणवतील. तुम्हाला भविष्याची चिंता असू शकते. आज तुम्ही प्रवास करणे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळा, वाद होऊ शकतो. कन्या राशी, तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या सल्ल्याने इतरांना मदत होईल. प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा ताण येईल. जुन्या मित्रांना भेटण्याची अचानक संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. तूळ राशी, तुमच्या विरोधकांमध्ये तुमची ताकद वाढेल. तुमचे पालक तुमचे मनोबल वाढवतील. महत्त्वाच्या विषयावर तुमचा सल्ला घेतील. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ तुम्हाला मिळेल. बहुप्रतीक्षित कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. वृश्चिक राशी, प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जोडीदाराला दिलेले वचन पूर्ण करा. आज तुम्ही जुने कर्ज फेडू शकता. कोणालाही अनावधानाने सल्ला देणे टाळा. धनुराशी, तुमच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल निष्काळजी राहू नका. तुम्हाला घरी एकटेपणा आणि कंटाळा येऊ शकतो. मानसिक उदासीनता तुम्हाला त्रास देऊ शकते. जास्त कामामुळे पाय दुखू शकतात. नकारात्मक लोकांची संगत टाळा.
मकर राशी. तुम्ही नवीन प्रकल्पाची योजना आखू शकता. कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायात रस असेल. तुमच्या जोडीदारावर विश्वास ठेवा. तुम्ही सुट्टीच्या मूडमध्ये असाल. कुंभ राशी. सरकारी नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमच्या कुटुंबियांशी दयाळूपणे वागा. योजना योग्यरित्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला आदर मिळेल. मीन राशी. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. सर्दी होऊ शकते. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. तुमच्या बुद्धिमत्तेचे आणि ज्ञानाचे कौतुक केले जाईल. विद्यार्थ्यांना प्रगतीचे नवीन मार्ग सापडतील.